नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास भाग दोन यातील धडा चौदावा गड आला पण सिंह गेला याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, अचूक पर्यायाचे वर्तुळ रंगवा. तानाजी हा कोकणातील या गावचा राहणारा होता. तर उत्तर आहे उमरठे. जयसिंगने नेमलेला उदयभान या किल्ल्याचा किल्लेदार होता. उत्तर कोंढाणा. ई तानाजीच्या भावाचे नाव हे होते. उत्तर सूर्यजी. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता? उत्तर कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. आ कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना काय म्हणाल्या? उत्तर शिवबा कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे असे जिजामाता शिवरायांना म्हणाल्या. आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे कोण म्हणाले? उत्तर आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे तानाजी मालुसरे म्हणाले. प्रश्न तीन, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले, त्यावेळी शिवराय काय म्हणाले? उत्तर शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले, त्यावेळी शिवराय म्हणाले, शेलार मामा तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. आ सिंह सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना काय म्हणाला? उत्तर तानाजी पडल्यावर मावळ्यांचा धीर खचला आणि ते पळू लागले. तेव्हा सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना म्हणाले की अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे, तुम्ही असे भागुबाई सारखे काय पळता? मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे, कड्यावरून उड्या टाकून मारा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.